दरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील आज आपला मतदानाचा अधिकार बजावला. मतदानाचा अधिकार बजावल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. लोकशाही अंतिम घटका मोजत असल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळेस केला. एका केंद्र अधिकाऱ्याने चक्क मतदान केंद्रांवर राजकीय पक्षांचे बॅनर लावायला परमिशन दिली, ही अतिशय धक्कादायक बाब असल्याचं श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे. प्रशासकीय यंत्रणेवर सत्ताधाऱ्यांचा प्रचंड मोठा दबाव आहे. यापुढे फक्त सत्ताधाऱ्यांनीच निवडणुका लढवाव्या असं देखील यावेळेस श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे. मतदानाचा टक्का कमी झाला आहे, याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं. लोकशाहीचा निवडणूक आयोगाने अक्षरशः वाटोळं केलं आहे. सत्ताधाऱ्यांचे गुलाम असल्यासारखे अधिकारी काम करत असल्याचा आरोप देखील श्री आव्हाड यांनी केला.
लोकशाहीची म्हणजे अंतिम घटका महाराष्ट्रामध्ये मोजायला सुरुवात झाली आहे. सरळ सरळ म्हणजे पोलिंग बूथच्या केंद्रामध्ये बॅनर्स लावलेत आणि पत्रकारांना तिथल्या आरोनी, त्यांचं वृषाली पाटील नाव आहे, त्यांनी सांगितलं आम्ही परमिशन दिली आहे. संविधानाने सांगितले की 100 मीटरच्या आत काहीच असता कामा नये आणि या वृषाली पाटील नावाच्या मॅडम जर तुम्हाला आतमध्ये लावू देत असतील बॅनर्स तर धक्कादायकच आहे. एकंदरीतच प्रशासकीय यंत्रणेवरचा प्रचंड दबाव आणि निवडणूक आयोग हे म्हणजे मला शब्द नाहीत त्यांच्यासाठी वापरण्यासाठी, पण असं जर असेल तर ह्याच्या पुढच्या निवडणुका या सत्ताधाऱ्यांनीच घ्याव्यात आणि सत्ताधाऱ्यांनीच निवडणूक यंत्रणा राबवाव्यात, म्हणजे मग जेणेकरून निवडणुकीचा आपल्याला खर्च पण आयोगाचा खर्च वगैरे काय करावा लागणार नाही.